नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज 15 ऑगस्ट 2025 आहे आणि शिवाजीराजे आपले छानपैकी खेळत बसलेले आहेत. आणि आता पाहू शकता वाजलेले आहेत 10 आणि तरी पण अजून शिवाजीराजे आंघोळीला जायला तयार नाही आहेत. मस्त खेळत बसलेले आहेत आणि बॉल गेलेला आहे त्यांचा खाली.
नाही, बोल नाही.
मग <laughs> चाकाचा चाक आहे का?
खरं. कागदचाच असतो. हो.
हा, लय भारी.
आणि पुन्हा बी असतो.
<laughs> तर शिव मस्त खेळत बसलेला आहे आणि हा तसा. आणि 15 ऑगस्ट निमित्त आज त्याला सुट्टी आहे, कारण 14 ऑगस्ट रोजी कालच्या दिवशी 14 ऑगस्टला त्याचा 15 ऑगस्ट साजरा केलेला आहे स्कूलमध्ये. आणि प्रगतीची कामं चालू आहेत आणि शिव तर नुसतं धिंगाणा करतोय, खेळतोय. कचरा पडलाय खाली, झाडू मारायचं काम चालू आहे, तरी पण शिवचा धिंगाणा काही संपत नाही. आणि शिव पार आता बाहेर जाऊन खेळत बसलाय. ते बघा, इकडून तिकडून चाक, खोट रबर आहे तो, चाक नाही आहे ते, खोट रबर आहे. आणि त्या खोट रबर सोबत मस्त खेळत बसलाय.
बरोबर बी चालत असतो.
हा, आणि वातावरण पाहू शकता किती छान झालेलं आहे. तर पाऊस वगैरे काहीच नाही, सगळं उघडलेलं आहे आणि शिवचं खेळणं काही बंद होत नाहीये.
आपला भुईमुग दाखव.
आणि भुईमुग पण दाखवूयात, काही अडचण नाही. आणि प्रगती पाहू शकता, चप्पल विप्पल घालून मस्त घरात वावरत असते.
थंड लागते बाबा, खाली लई थंड लागते.
हा, थंड लागत असे थंडी फरशीला, कारण वातावरण इतकं थंडगार आहे की काही सांगता सोय नाही.
मग काय?
त्याच्यामुळं मस्त प्रगती काय म्हणते की आपली घरातली चप्पल वापरायची, <laughs> म्हणजे कसं टेन्शन नाही.
नाही ना, मग पाय मुंग्या येतो.
हा, आणि त्यात झालेला आहे आजारी. तर अशा पद्धतीने चालू आहे काम. आणि शिव मस्त छानपैकी मस्त हसत खेळत की मज्जा करतोय.
तुला फिल्टरचं पाणी ठेवलंय डोकं धुवायला.
शिवला फिल्टरचं पाणी कसं ठेवलंय पाहू शकता. या अशा पद्धतीने आपण फिल्टरचं पाणी गरम करून शिवची आंघोळ करत असतो. आपला फिल्टर आहे आणि घरातल्या या फिल्टरच्या पाण्याने आपण गरम करून शिवला आंघोळ घालतो, जेणेकरून शिवाजीराजेंचे आपल्या केस साबूत राहावी, माझ्यासारखं टक्कल होऊ नये. ते बघ कशी हसते प्रगती. प्रगती.
टक्कल.
<laughs> अमरीश पुरी. तर मित्रांनो, आम्ही शेतामध्ये थोडंसं फेरफटका मारायला आलेलो आहे. तर प्रगती थोडंसं खुरपणी वगैरे करते आणि शेतामध्ये छान असे नारळ वगैरे चांगले झालेले आहेत फ्रेश. पाऊस अजूनही नाही आलेला, पण तरी पण आहे आशा येईल म्हणून. आणि इकडे भुईमुग वगैरे मध्ये लावलेला आहे या साईडला, तर तोही छानपैकी उगवलेला आहे. आणि इकडे काळ्या वालाच्या शेंगांचं हे लावलेलं आहे वेल, तर हे पण चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. आणि नारळाला पाहू शकता, छान असे नारळ पण आलेले आहेत छोटे छोटे.
तर अशा पद्धतीने नारळ आलेले आहेत आणि इकडे मीठ वगैरे टाकलेलं आहे नारळाला दोन्ही पण, तर ते देखील चांगल्या पद्धतीने केलं आहे आपण. आणि इकडे पाहू शकता नारळ कशा पद्धतीने आलेले आहेत. खूप खूप छान पद्धतीने नारळ आलेले आहेत छोटे छोटे. आणि पाहू शकता इकडे देखील किती छान नारळ आलेले छोटे छोटे, मस्त फ्रेश झालेलं आहे झाड. आणि छोटेसे नारळ खाली पण काही काही गळायला लागलेले आहेत. तर पाहूयात काय ट्रीटमेंट करता येते काय झाडाला, इंजेक्शन वगैरे काही. तुम्ही पण कमेंट करून सांगा काय करावं लागेल. आणि अशा पद्धतीने आपलं शेत छान असं झालेलं आहे. हे चिकूची झाडं आहेत, हे पाहू शकता. हे असे छोटे छोटे चिकू आहेत याला.
खाली चिकू पडलाय बघा.
आणि खाली पण चिकू पडलाय. किरांटी, याला आपण किरांटी म्हणतो कारण हे पक्ष्यांनी खाल्लेला आहे अर्धवट आणि खाली पडलेला आहे, त्याच्यामुळे ही किरांटी आहे. हे पण छान लागते खायला. इकडे पण पाहू शकता हे सगळे चिकूचे झाड आहेत. हे एक आहे, हे एक आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. हे थोडंसं छोटं राहिलं आहे. ह्या अशा पद्धतीने हे दोन नारळाची आपली झाडं आणि पुढे पण देखील झाडं आहेत. तर याच्यामध्ये हे आहे आपल्या तमालपत्राचं झाड. तर पाहू शकता अशा पद्धतीने तमालपत्राचं झाड असतं आणि हे तमालपत्र वाळल्याच्या नंतर आपण घरी तोडून घेऊन जातो आणि पुन्हा त्याला अजून जास्तपैकी वाळवून ते तमालपत्र होतं तयार मसाल्यामध्ये टाकायला. आणि ही अशा पद्धतीने आपली आंब्याची झाडं आहेत. आणि तमालपत्राच्या झाडाच्या शेजारी पाहू शकता तूर किती छान फ्रेश आलेली आहे. आणि हे आपल्या वालाच्या शेंगा, काळ्या वालाच्या छान आलेल्या आहेत. आणि हा इकडे भुईमुग आलेला आहे छान, किती फ्रेश झालाय चांगला मस्त. आणि छान असं लसूण पण आलेला आहे उगून, कारण मागच्या वेळेस थोडासा राहिला होता शेतामध्ये, तर तो लसूण तो पडला असेल परत आणि पुन्हा उगवला असेल. तर अशा पद्धतीने छान अशी आपली झाडं वगैरे निसर्गरम्य आणि आपलं शेत आहे. आणि प्रगतीने छान अशी कोथिंबीर आणलेली आहे गावरान, एकच नंबर, वा क्या बात आहे. बाजूला पाहू शकता किती मोठं जंगल झालेलं आहे, सगळी उत्सुबाबळीचे वगैरे झाडं आलेले आहेत. आणि ते मागच्या वेळेस आपण सगळं तोडलं होतं तरी परत पुन्हा मोठं उगवून झालेलं आहे. आणि इकडे बघा कसा बोगदा वगैरे तयार झालेला आहे त्या ह्याच्यामध्ये झुडपांमध्ये. आणि प्रगती थोडंफार खुरपती आणि छान असं शेत झालेलं आहे तयार. फक्त आता पाऊस केव्हा हजेरी लावतोय याचीच वाट पाहून येत आम्ही, कारण आता पावसाविना खूपच अवघड परिस्थिती झालेली आहे. कारण या शेताला पाणी देण्याची गरज आलेली आहे. आज पाऊस नसल्यामुळे किती दिवस झाले पाऊसच नाही आहे. येतोय थोडासा हलका हलका थेंब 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 परत जातोय. शेत भिजतसुद्धा नाही, इतका हलका पाऊस येतोय. त्याच्यामुळे एवढं फ्रेश झालेलं जे आहे तर ते सगळं जाण्याची पण शक्यता आहे, कारण थोडं थोडं दिसते कुठे कुठे थोडं थोडं जळायला लागलेलं आहे छोटे छोटे रोपं. तर पाहूयात. <laughs> तर शिवला लय हसायला येते. अरे बापरे, काय होते काय होते, बापरे मोबाईलसाठी चाललंय का?
बेसन बघा किती छान केले.
वा वा, क्या बात है. प्रगतीने लई छान असा स्वयंपाक केलाय, बेसन, वा वा, टिव आणि भात छानपैकी.
भात. भात अर्धून खिचडी.
आणि हे काय, खिचडी नाही, ती उडदाची डाळ आहे हे.
ती उडदाच्या
उठाल.
छान.
शिव लिंबू गेले बाई.
सांडलं पाणी. चला मस्त जेवण करून घेऊ.
सकाळपासून दोघं बाप लेक पाणी सांडून सांडून वैताग गेलाय.
आत्ताच शिवने पाणी सांडून झालं होतं, भेळ सांडून झाली ती.
आताच पुसलं आणि खालीच बसले तर लगेच बापान पाणी सांडलं.
तर चला तर मस्तपैकी छानपैकी आता जेवण करून घेऊया. तर शिव छानपैकी लिंबू पिळणार आहे आपल्या मस्त बेसनामध्ये.
लिंबू पिळणार आहे.
वाह क्या बात है. आ हा हा हा, खूपच छान पिळलं रे. <laughs> आणि मस्तपैकी कोथिंबीर आणलेली फ्रेश फ्रेश ताजी ताजी.
बघा,
तर खाऊयात मस्त आपण.
अरे लय भूक लागली बघा.
तर प्रगतीनं तर घेतलेली आहे खायला पटकन
वालो.
चव लावण्यासाठी. छान लागते कच्ची कच्ची.
वेळ पण घेतली बघा.
वाह क्या बात.
बे. मेरे पास मोबाइल भी है.
मस्त. तेरे पास मोबाईल है, मेरे पास दे दे.
मोबाईल रखते काय भाऊ?
अरे दे रे, कम ऑन. <laughs> बरं चलो खाओ. आलेलो आहे राहुल सेल्स येथे लोहगावमध्ये साडी घेण्यासाठी. आणि आपण आता लोहगावमध्ये साडी घेऊयात. मस्त छान चॉईस कर. ती आवडली का? शिवने काय घेतलं? मोबाईल? मला वाटलं साडी चॉईस करते शिव.
हा.
<laughs> हा आवडते का? कशातली बघायची?
आई, मला हे आवडलं.
कुठली? व्हाईट?
नाही नाही, तू नको तशी.
<laughs>
तुझ्या आवडीनं सगळं मी मग त्याचे जोडवे घेतले तुझ्या आवडीनं. तिथे घेतले.
तर आम्हाला साडी नाही आवडली म्हणून आम्ही आता
खूप झाल्या साड्या, खूप झाल्या साड्या.
ड्रेस पाहायला आलेलो आहे. कसं वाटते?
एक नंबर, मला आवडलं. नाही, याच्यात आहेत का?
छान आहे ना?
असं दाखवा, मला आवडलं. याच्यातून दाखवा.
हा कितीपर्यंत आहे?
हाच ना? याच्यातून दाखवा असं आवड.
ह्याच्यात ब्लॅक येईल.
दाखवा.
आणि शिव अजून एक गेमच खेळत बसला इथं पायऱ्यांपाशी.
तो हे बघू काय राणी कलरचा एकदम वरचा. नाही, इकडे तुमच्याच हात. हा, तेच तेच.
ते मागे 1200 नव्याण्णव.
तुम्ही बघा का तिथे?
हा.
आहे का नाही? आपलं काय नाही.
100-200 वर डिस्काउंट करून 100-200 वरती लागेल, काय जास्त नाही.
हा, टाकलं काय डिस्काउंट.
फ्रेंड्स, प्रगतीने साडी पण नाही घेतली आणि ड्रेस पण नाही घेतला, तर शिवसाठी कूल नावाचा टी शर्ट घेतलेला आहे.
या या ऐकी B B
तर कसा दिसतोय कमेंट करून सांगा. <laughs> B2B कंपनीचा घेतलाय म्हणून सांगतोय मित्रांनो
B to V नाही,
हा, आणि
शिव.
B to B.
लगेच घेतले.
आणि एक लेगिन्स आणलेली आहे प्रगतीसाठी व्हाईट कलरची.
हे वाला तर नाही घेतला.
हे बघा.
हा, अशा पद्धतीने आपण शॉपिंग
ठीक आहे.
हा, मी एकच आवडली, पण मला आवडली.
केलेली आहे छोटीशी. बर, ठीक आहे, ओके.
ब्रँडेड एकच.
ब्रँड
लायरा. आणि छानपैकी आपली शॉपिंग झालेली आहे.
हे बघा शिवचं टी शर्ट, हे बघा टी शर्ट शिवचं.
मस्त.
हे वाला असला
389.
हा, हा वाला घेतला शिवने टी शर्ट.
हा हा, दाखव कसा घेतला बघ.
वा वा, हो, कसलं भारी दाखवते शिव. ही. आणि आता आपण
आणि हे वाला बी.
लय भारी, लय भारी.
आणले, बेसन आणले,
बाय बाय.
पीठ आणलं, दूध आणलं.
हा, Good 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 good. Shiv छानपैकी अभ्यास करत बसलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने आता टेबल वगैरे घेतलेला आहे अभ्यास करण्यासाठी आणि मस्त त्याला आवड निर्माण झालेली आहे आता अभ्यास करायची. कारण तो म्हणत होता माझा हात दुखतो अभ्यास करून करून आणि तुम्ही माझ्याकडून अभ्यास करून घेता. कशामुळे हात दुखतो माहिती आहे का? तर इथं सोफ्यावर त्याचा हात दुखतो असा ठेवला की, तिथं कॉटवर हात दुखतो असा ठेवला की, त्यानंतर खाली पण बसला तरी हात दुखतो. मग त्याला म्हटलं शाळेत दुखतो का? म्हणलं नाही दुखत. मग म्हणला मला टेबल असला की माझा हात नाही दुखत शाळेतला. मग त्याला म्हटलं चल टिपॉय घे आणि टिपॉयवर बसून अभ्यास कर मस्त चेअर वगैरे घेऊन. तो म्हटलं ठीक आहे चालतंय. मग म्हणला आता म्हणतो आता माझा हात नाही दुखत, होय की नाही? तर मस्त आता फोर काढतोय, व्यवस्थित काढ हा. छान काढतोय आता फोर मस्त. ते झालं की नंतर याला कलर देणार आहे शिव त्या व्हील्सला, है ना?
ए विल्सन म्हणजे चक म्हणतात.
हो, चाक असतं ते.
हा.
हो, व्हील्स इंग्लिशमध्ये व्हील्स, मराठीमध्ये चाक.
आता तर माझं कम्प्लीटच होणार आहे.
वा, अच्छा, वेल डन.
आता थोडेच आहे.